तू आत्ता म्हणती की तुला व्हॉट्सअपला कॉल आला, आत्ता सांगायली. आणि तू त्या व्हिडिओमध्ये, माझ्याकडं तो व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये तू असं सांगितलं होतं की मी त्या व्यक्तीचं कॉल रेकॉर्डिंग माझ्याकडं आहे, पण तो व्यक्ती मला वाजवू नका म्हणला. अरे छपरी बाई, पहिली गोष्ट माझ्या माहितीस्तव व्हॉट्सअपचं कॉल रेकॉर्डिंग होत नाही. आणि तू त्यावेळेस बोलली होती, आता शब्द फिरवती, तुला व्हॉट्सअपला कॉल आला, त्यावेळेस बोलली होती तुझ्याकडं कॉल रेकॉर्डिंग आहे. तर तुला माहीत नसेल तर मी सांगते बाई, काय कर, फाईल मॅनेजर असतं ना फाईल, त्या फाईल मॅनेजरमध्ये जा, तिथं ॲडिओ म्हणून असतं, त्या ॲडिओवर जा, तिथं कॉल रेकॉर्डिंग म्हणून ऑप्शन येतं आणि त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये जा आणि मग तिथं कॉल रेकॉर्ड झालेले असतात, तिथं बघ. तुझ्याकडं तू त्यावेळेस सांगितलं होतं तो वाजवू नका म्हणला म्हणून मी वाजवत नाही. म्हणजे किती एक नंबरची नालायक आणि बनवा बनवी करणारी बाई आहेस तू, एक नंबरची नालायक आणि बनवा बनवी. आत्ता सांगते का मला व्हॉट्सअपला कॉल आला, आणि त्यावेळेस मग माझ्या माहितीस्तव जो व्हॉट्सअपचा कॉल असतो हा रेकॉर्डिंग होत नाही. त्यावेळेस तर तू बोलली होती की तुझ्याकडं कॉल रेकॉर्डिंग आहे, पण तो व्यक्ती म्हणला की माझं रेकॉर्डिंग वाजवू नका. अरे कुत्री, आणि तुझ्या नावावर मी काय यूज कमवावे, तुझी लायकी तरी आहे का, लायकी तरी भिकारडे. हां, तुझ्याकडं ना कॉल आला नव्हता ना साक्षी पुरावे नाहीत. कसं काय म्हणली होती त्यावेळेस की मग तुला कॉल आला आणि त्याचं रेकॉर्डिंग आहे, पण तो व्यक्ती म्हणला वाजवू नका म्हणून मी वाजवलं नाही. आणि आत्ता सांगते तुझ्या व्हॉट्सअपला काय तुझं खरं धरायचं गं, कारण व्हॉट्सअप कॉल हा, आणि तुझ्याकडे जर ऑप्शन असेल व्हॉट्सअप कॉल रेकॉर्डिंग व्हायचा, आणि जर झाला असेल चुकून माकून तुझा व्हॉट्सअप कॉल, तर चल दाखव. कारण कुठलाही कॉल रेकॉर्डिंग होताना त्याच्या नंबरसहित रेकॉर्ड होतो. तू ही शिकू नको सोशल मीडियावरचं कसं काय. कॉल रेकॉर्डिंग व्हॉट्सअपचा होत नाही मुळात. तुझी म्हणती ना मला व्हॉट्सअपला कॉल आलता, व्हॉट्सअपला कॉल रेकॉर्डिंग होत नाही. आणि तुझा त्या व्हिडिओमध्ये शब्द आहे, मी तो व्हिडिओ माझ्या अकाउंटला टाकन जनतेला दाखवण्यासाठी. त्या व्हिडिओमध्ये तुझा शब्द आहे की माझ्याकडं त्याचं कॉल रेकॉर्ड आहे, पण तो व्यक्ती मला, म्हणजे तो व्यक्ती तुला सांगताना असं तू बोलली होतीस, आणि तो व्यक्ती तो रेकॉर्डिंग वाजवू नका म्हणलाय म्हणून तू वाजवत नाहीस. हा का, ह्याच्यातच तुझा छपरीपणा कळला. जनतेला बी आता कळल की व्हॉट्सअपचं कॉल रेकॉर्डिंग होत नाही. स्क्रीन रेकॉर्डिंगसुद्धा चालू केलं ना तर फक्त असं पळायलेलं दिसतं, पण त्याचा आवाज येत नाही. व्हॉट्सअपचं कॉल रेकॉर्डिंग होत नाही. मग हिच्याकडं कसं काय कॉल रेकॉर्डिंग होतं? नाहीतर मग ही त्या व्यक्तीचं नाव सांगायला सांगना गेली. आणि तुझ्या मोबाईलमध्ये असेलच मग कॉल रेकॉर्डिंग. तू त्यावेळेस म्हणली होती माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे, तर जा फाईल, मी तुला इथून सांगते, फाईल मॅनेजरमध्ये जा. फाईल मॅनेजरमध्ये गेल्यानंतर ॲडिओ म्हणून एक ऑप्शन आहे, ॲडिओवर जा आणि तिथं सगळे कॉल रेकॉर्ड असतात. बघ त्या व्यक्तीचा नंबर. तू तेव्हा सांगितलं होतंस तुझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे.
तू कुणावर बी चारित्र्याचे संशय घेणार, डाव स्वतःचं खरी किती दाखवण्यासाठी तू लोकांच्या बायाला ही बोलणार. तुझा स्वतःचा संसार तुला वाचवता आला नाही, तुझ्या स्वतःच्या नवऱ्याला तू न्याय दिला नाही, तू दुसऱ्याच्या नवऱ्याला न्याय द्यायला निघती काय? छपरी पैसे उकळून लोकांचे आयुष्य बर्बाद करणारी तू नालायक बाई. आणि म्हणे कॉल रेकॉर्डिंग आहे, काय झालं ग मग कॉल रेकॉर्डिंग म्हणलं ना तर साध्या मग ह्याच्यावर फोन येतो, व्हॉट्सअपच्या कॉलचा रेकॉर्डिंग होत नाही. ही तुला एवढी बी अक्कल नाही. बोलताना आपण काय बोलतो ही बी बनवा बनवी कुणाला करून सांगती. आणि मला धमकी देते का की मी पोलीस के पोलीस केस केली. मी तीच विचारणार आहे पोलिसांनी पोलिसांना की व्हॉट्सअपचं कॉल रेकॉर्ड होत नाही. आणि तिनं त्यावेळेस बोलली होती व्हिडिओमध्ये, ज्या व्यक्तीनं तिला सांगितलं ना मी हॉस्पिटलला काम करते, त्या व्यक्तीचं हिच्याकडं कॉल रेकॉर्ड आहे, पण तो व्यक्ती वाजवू नका म्हणला म्हणून हिनं वाजवलेलं नाही, असं हिनं स्वतः सांगितलं. जर मग हिच्या व्हॉट्सअपला कॉल आला तर हिच्याकडं कॉल रेकॉर्डिंग कसं काय आलं? आणि जर हिच्याकडं त्या